Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरील रस्त्याची दुरावस्था, प्रवाशांचा जीव धोक्यात. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर असणाऱ्या आंबेवाडी ते केरली दरम्यानच्या रस्त्याला मोठ्या भेगा पडल्या असून वाहन चालकांना तारेवरची कसरत करत या मार्गावरून प्रवास करावा लागत असून वर्षभरात या मार्गावर पंचेचाळीस जणांना आपला प्राण गमवावा लागला आहे. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर असणाऱ्या आंबेवाडी ते ज्योतिबा केरली या रस्त्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. दरम्यानच्या अंतरामध्ये रस्त्याला मोठ्या भेगा पडल्या असून ठिकठिकाणी रस्ता उखडला आहे. यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. कोल्हापूर रत्नागिरी या रस्त्यासाठी केंद्र सरकारने दोन हजार एकशे चौदा कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. चौपदरीकरणाचे कामही युद्धपातळीवर सुरू आहे. पण दरम्यान रस्त्याला पडलेल्या भेगा व खड्डे याकडे मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. सध्या पावसाळा सुरू झाला असून प्रत्येक पावसाळ्यामध्ये हा मार्ग पाणी आल्याने बंद होतो. त्यामुळे रस्ते प्राधिकरण विभागाने पडलेले खड्डे व भेगा त्वरित बुजवून घ्याव्यात अशी मागणी वाहन चालकांची होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण मस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.